नाहीये, तू दिसत नाहीये. मी धरू का फोन असं?
नको.
असं धरू का मी?
नाही.
हां, बोल.
मित्र, स्वागत करणार.
तू दिसत नाही ना. थांब थांब, इथं ठेव. असं धर, असं लांब धर. हां, हे बघ.
असे.
तू दिसती. हा, तू दिसती ना आता? हा, दिसती दिसती, अशी अशी दिसती ना.
हा. मित्र, तुमच्या सोबत हाय. सगळ्या झाला का तुमचा? हा हा, मी आता चहा पेले. तुम्ही पेले का चहा?
<laughs> बरं, नाही हसत, नाही हसत. बोल म्हणा, कोण आहे आपल्या लाईव्हला?
कोणी आपल्या लाईव्हला?
त्यांनी मेसेज करा.
त्यांनी मेसेज करा.
मी Harshu बोलते आता.
मी Harshu बोलते आता.
Harshu सोबत गप्पा मारा.
Harshu सोबत गप्पा मारा.
बोला आता तू. बोला.
सोबत करा. माझी आवडतात का?
मोठ्याने बोलायचं जरा.
माझ्या सोबत आवडतात का?
नमस्कार यूट्यूब फॅमिली.
YouTube family, नमस्कार. काकाला नाही दिसत.
दिसन दिसन, काकाला पण दिसन. नाही का?
तुला.
थांब बघू. मी इथं फोन धरते इकडं आणि म्हण. हां, बोल आता. तू खूप छान दिसते आता. बोल म्हणा नमस्कार.
थांब थांब
असं कर, नमस्कार हात जोडून.
थांब थांब.
हात जोडून म्हण म्हणा नमस्कार यूट्यूब फॅमिली.
माझ्या हातात जाऊ ना.
नमस्कार यूट्यूब फॅमिली.
तुला
इथं बस तर, इथं माझ्या इथं बस, इथं बस. तुमचं स्वागत आहे म्हणा.
तुला पण बघायचं.
हो, बस इथं.
मी तुला स्वागत करणार.
हो म्हणा, आईला म्हणा हो.
हो.
सर्वांचा चहा झाला का?
शेवटचा झाला का?
आपल्या लाईव्हला लाईक करा.
आपल्याला लाईक करा मित्र.
मित्र, यूट्यूब फॅमिली. असं लांब धरायचं मग दिसतंय. बघ, हाय का? तू इथं बस अशी, मी धरते मोबाईल. आहे का?
नको नको.
मग दिसेल ना आपल्या.
अशी अशी डाळे.
हा, अशा धरायच्या. बघ तू किती छान दिसते आहे का?
हा.
हा.
काका म्हणतात लई छान दिसते मी.
हा, काका म्हणतात Harshu खूप छान दिसती.
काकी गुड कर.
काकी म्हणती good girl.
Thank you काकी.
Thank you काकी.
Thank you काकी.
कोण आहे आपल्या लाईव्हला त्यांनी मेसेज करा.
त्याने मेसेज करा दैलूला.
छान छान Harshu सोबत गप्पा मारू.
छान छान गप्पा मारू.
Harshu सोबत आज गप्पा मारा सर्वांनी.
श्रावणी आंब्याचं
Harshu सोबत.
मला
मी कशी दिसते म्हणा, मी कशी दिसते?
मी कशी दिसते?
मी छान दिसते का?
मी छान दिसते ना?
Harshu कशी दिसत आहे मित्रांनो? Harshu छान दिसते ना?
गुड गर्ल आहे मी.
Harshu म्हणते मी गुड गर्ल आहे. गुड गर्ल आहे तू? हो का? हो, Harshu good girl आहे. पहा. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार युट्यूब फॅमिली,
तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
म्हणा आमचं बोल, तू बोल.
स्वागत आहे, स्वागत आहे.
मेसेज करा म्हणा.
मेसेज करा, मेसेज करा. 1
हम्म, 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 हम्म,
2 3 4 6 7 8 9 5 3 4 6 7
हम्म, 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 हम्म.
लग्नाला उद्या.
8.
हो, उद्या लग्नाला, उद्या लग्नाला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आता Harshuचं बोलून झालेलं आहे, आता मी बोलते.
लग्नाला उद्या.
सर्वांचा चहा नाश्ता झाला का? तर मेसेज करा.
इथं प्लुमर पगडे वस्ती.
कोण आहे लाईव्हला त्यांनी आपल्याला मेसेज करा आणि सर्वांनी लाईक करा आपल्या लाईव्हला. तर पहिले Harshu बोलत होती, आता तिचं बोलून झाले, मग ती शांत बसलेली आहे, तरी पण ती मध्ये मध्ये बोलणार आहे. हाय ना बाळा? ती बोलत होती स्टार्टिंगला, खूप छान बोलत होती. तुम्ही पहा ती कसं बोलते ते. तिला काही सांगायला लागत नाहीये ती कसं बोलायचं काय बोलायचं, तिची ती स्वतःच बोलतीये.
है ना बाळा?
मला ती सायकल बस सायकल.
सायकल येऊ तिथं, सायकल येऊ बसायचंय तुला. आता मग आपण लाईव्ह बंद झाला ना, मग बसू. हा.
थांब, मी दारू बंद करते.
नको, लगेच नाही बंद करायचा. आत्ताच चालू केलाय ना आपण, थोड्या वेळाने बंद करू.
नको करू, आपण बंद करते, थांब, करते ना मी.
नको, थांब जरा. नको नको, बंद नको करू, थांब, राहू दे चालू.
नको कसरा.
जरा वेळ, जरा वेळ. तो तिकडं ते याच्या दाद्याच्या सायकल बसायचं म्हणती. हर्षूला सायकल बसायचे. चालवता तरी येत नाही, पण बसायचे सायकलीवरती. है ना बाळा?
बसायचे. बसायचे मला सायकल.
हा, बसू बसू, थांब जरा थोडा वेळ. थोड्या वेळाने जाऊ ना आपण, बसायला जाऊ थोड्या वेळाने.
बसायचे. नको, इथे बसायचं सायकल.
आणि आपलं लाईव्ह कोण घेणार? लाईव्हला कोण बोलणार आपल्या युट्यूब फॅमिलीशी?
नको बोलू कसं.
नको बोलू का बरं? का नको बोलू? रोज बोलतो ना आपण.
नको. बंद कर.
हाय ताई, हाय, नमस्कार.
बंद कर ना.
सरे गप्प बस. नाही, हे पहा Harshu आमची.
बंद कर.
कशाला बंद कर? आपण आत्ताच चालू केले बाळा.
बंद कर ना.
शांत बस. हा चल, आपण सायकल येऊ बसू, चल चल.
नाही. बंद कर.
अय्या, चल. हाय हाय, आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा, लाईक करा सर्वांनी. Harshu दीदी, तू कशी आहेस? Harshu ठीक आहे. आता हर्षूला सायकल बसायचंय. एक मिनिट, मी हर्षूला सायकल बसवते. या बसा. नमस्कार वहिनी, नमस्कार भाऊजी, नमस्कार.
नाही. इथून.
आले का तुम्ही घरी? घरी आले का? हे पहा, Harshu सायकल येऊ बसली आहे. विकास, विकास दादा हाय, नमस्कार. वडसान सायकल पाठीमाग. जाम झालो आम्ही. अच्छा, जाम झाले का तुम्ही? आलो घरी. घरी आले का? किती वाजता आले घरी?
Harshu, काय करते Harshu?
हर्षूला सायकल बसायचं होतं म्हणून आणली तिला इकडं.
चालव सायकल मामाची, मामाची चालव.
किती वाजता आले घरी तुम्ही?
ए,
बलिया पडशील.
तुला बसायचं?
आत्ताच 10 मिनटं झाले. हो का, 10 मिनटं झाले. मग काय, तुम्ही खूप दमले असाल. आराम करा आता आजच्या दिवस तुम्ही. अय्या.
चला Harshu, चलो.
चालो Harshu. हर्षूचं पायीच नाही पुरत. दादा आहे तो, बसू दे ना मावशीचा. आ.
ऐ, दादाची आहे सायकल, उतर चल. दादाच्या सायकल.
पडन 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 पडन. बसवाली काय नाही करीत, तो पाठीमागं बसलाय.
ऐ.
Harshu काय करते? Harshu बसली आहे सायकलीवरती. हे पहा, सायकलीवर बसली ती. भले हा जाम बस नीट बसतोय ना ग, तर घालायचा पायी चाकात. तुमचं घर दाखवा. दादा, मी माहेरी आलेली आहे. माझ्या आईच्या घरी आलेले आहे. दाखवते मी माझं घर. हर्षूला काय डोक्यावर शिंग लावले आहे काय? हो हो, शिंगे लावलेले आहे हर्षूला. हे पहा, कशी दिसते Harshu.
उतरायचं खाली.
अरे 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 अरे,
I I I I, उतर खाली. तिला नाही चालवता.
मी ढकलते, मी ढकलते अशी.
तिला नाही चालवता.
ये बघ, चालवता येत नाही तिला. बघ, तिचे पाय पुरतात का? सर्वांचा चहा नाश्ता झाला का?
तिला नाही चालवता येत बाळा.
छोटी ती तुझ्यासारखीच बल्लू आहे.
उतरायचंय? नको बाळा, बस बस. तू चालू दे ग. नको बाळा. ए, ओढू नको, तसं पडत ते बाळा. छोट आहे का? 3 वर्ष झाली का ग?
नाही झाली अजून.
मग किती वर्षाची?
2:45. अरे बलू बलू आहे, <laughs> मला देशील ढकलून खाली. <laughs>
मावशीला पाड म्हणले. ते मावशीला पाडायची. अरे.
अरे अरे अरे,
काका आलाय बरं का.
विकास दादा, तुमचा चहा नाश्ता झाला का?
नाही नाही हो नाही, इकडे ये. हात लावू नका. इकडे ये. ए, तुला काढू बोलल्या बाईक सायकल आहे. काका कोळ.
चालवता येते का Harshu सायकल? चालव मग. अयो, हे पहा Harshu वाजवती कशी. चालली चालली चालली.
तो समू आली वल्ल्या, समू आली वल्ल्या, तो समू आली.
अरे अरे अरे, पाय अडकला. थांब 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 एक मिनिट.
इकडं इकडं.
बाई उतर खाली, पाय अडकतो याच्यात. पाय कसा अडकला होता?
पाय लावून घेऊन बस. इकडं समू आली, समू आली बघ, समू आली बघ, समू आली, समू आली.
बस बसव ग कोमल, कोमल बसव तिला.
ये इकडं समू, इकडे ये. नको बस.
बस ना मग. आता बरं तमाशा आहे.
बाईची बाईची बाई.
बोलू तू इथं बस, इथं बस माग.
समू, अगं आयो, समूची गाडी कसली आहे? ह्याला दे बसायला गाडी. या या इकडं, या इकडं.
सर माग, सर माग, सर ना. अजून पकडले मी सायकल. इथं पाय ठेव. हा, कोण आहे आपल्या लाईव्हला अजून? मेसेज करा. या Harshu बसली सायकलीवरती, त्याच्यामुळे मला बोलता पण येत नाहीये नीट. तिला बसायचं होतं सायकलीवरती.